नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? गुरुवारचा दिवस आहे, दुसरा गुरुवार आणि मस्त मी अशी पूजा केलेली आहे देवी मातेची. लक्ष्मीव्रत केलेलं आहे, धूप अगरबत्ती सर्व व्यवस्थित असं केलेलं आहे आणि मस्त एकदम भारी प्रसन्न वाटतंय. आणि या दिवशी म्हणजे बारा डिसेंबरला माझ्या मुलाचा बर्थडे होता. गुरुवारचा व्रत पण होतं आणि सत्यनारायण पूजा आम्ही ह्याच्या बड्डेच्या दिवशी घालतो, म्हणजे मुलाच्या बड्डेच्या दिवशी, ईशानच्या ईशानचा बड्डे होता तर त्या दिवशी घालतो. तर पूर्ण तयारी करायची होती आणि मस्त असं देवीला सजवले. बघा, मी दर गुरुवारी नवनवीन साड्या देवीला घालते आणि चांदीचा मुखवटा केलेला आहे ह्या गुरुवारी मी. गेल्या गुरुवारी मला भेटला नाही सोनाराकडून, तर ह्या गुरुवारी दुपारी एक वाजल्यापासून तयारी करत होती. कांदा एक किलो कांदे घेतलेले आहेत, अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे तीन वाट्या खोबरं घेतलं आहे, पाव किलो लसूण, दोनशे ग्रॅम अद्रक, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या असं याची पेस्ट करून घेतलेली आहे. वाटण पण वाटून घेतलेलं आहे. वाटण वाटताना त्यामध्येच अद्रक लसूणची पेस्ट मी दोन चमचे घातलेली आहे, म्हणजे वाटणाला हे लागेल, पेस्ट लागेल आपल्या. आणि इथे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मी भिजत ठेवून अशी शिजून घेतलेली आहे. थोडंसं टोमॅटो, हळद, हिंग आणि मीठ घालून चवीप्रमाणे. इथे मी सव्वा किलो चवळी घेतलेली आहे. चवळीला पण एक शिट्टी गा दिलेली आहे आणि एक किलो बटाटे त्याच्यामध्ये घातले, दीड किलो बटाटे आणि सव्वा किलो चवळी घेतलेली आहे. जवळपास तीस ते पस्तीस माणसासाठी हे जेवण पुरलं आरामशीर. आणि हे वाटण आता आपण भाजीची तयारी करायची आहे. इथे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता फोडणीसाठी आणि अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे, तर ती मी वाटून घेतलेली आहे, एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवली आहे. आणि इथे गरम मसाला, मिरची पावडर फक्त घेतलेली आहे, म्हणजे बेडगी मिरची पावडर आणि आपला घरगुती मसाला, हळद, तिखट, मीठ आणि जिरे लागणार आहे. तर इथे मी स जवळपास दोन मोठे चमचे जिरं घातलेले आहे. तेल यामध्ये मी बोलाल तर एक अर्धा कप पे अर्धा पेला असतोय, तर तो तेल घेतलेला आहे याच्यामध्ये, टोपामध्ये चांगला मोठा टोप घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि दोन चमचे जिरं घातले, कढीपत्ता घातला आहे भरपूर आणि कांदा इथे घेतलेले आहेत मी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत बारीक चिरलेलं आणि अर्धा किलो टोमॅटो घेतलेला आहे. आणि चांगले लाल कलरचे टोमॅटो घ्यायचे आहेत. आता चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, म्हणजे मीठ घातलं की असं पटकन असं टोमॅटो आणि कांदा असा नरम पडेल आणि चांगला परतला जाईल. इथे अर्धा चमचा ते एक चमचा मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता मीठ घातलं ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे, म्हणजे मऊ हो पडण्यासाठी पटकन असं. आणि टोमॅटोचा कलर बघू शकता, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मदतीला आमच्या बाजूवाल्या होत्या सर्व, आमच्या काकी आलेल्या. मस्त असं वाटलं, म्हणजे आपलं कार्यक्रम घरी असला आणि कोणतरी मदतीला असलं का बरं पडतं आपल्याला, चा म्हणजे आपले एक आधार असतो. आणि ते मी मी हे घातले तिखट मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर सांगितलेली, ते घरगुती मसाला घातले इथे तीन चमचे, एक चमचा हळद घातलेली आहे आणि इथे गरम मसाला घातलेला आहे. हा मी घरगुती गरम मसाला आहे तर तो घातलेला आहे. दोन चमचे गरम मसाला घातलेला आहे. इथे बेडगी मिरची पावडर म्हणजे कलर येण्यासाठी.
तर ती घातलेली आहे. परत आपल्याला मीठ घालायचे यामध्ये चवीप्रमाणे. तो आपण पहिल्यांदा मीठ घातलेला तो जवळपास मी अर्धा चमचा घातलेला आहे मीठ, फक्त टोमॅटो आपल्याला नरम होण्यासाठी. आणि जे वाटलेलं वाटण आहे तर ते घालायचे यामध्ये, चांगलं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. बघू शकता कलर वगैरे मस्त असा चेंज झालेला आहे आणि मसाला एकदम चांगला असा भारी परतल्या गेलेला आहे. आता यामध्ये आपण जे चवळी बटाटा शिजवून ठेवलेला तर ते घालून घ्यायचे यामध्ये आणि मस्त एक अशी दणदणून उकळी द्यायची आहे. चवळी बटाटा शिजताना पण मी थोडंसं मीठ आणि हळद घातलेली आहे, म्हणजे पांढरं पांढरं अशी चवळी दिसणार नाही. कलर बघा आता चवळीचा कलर थोडा पिवळा कलरचा दिसतोय, तर ते त्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ घातलेलं शिजताना मी. आता एक मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवरती आपण एक उकळी काढून द्यायची. आणि ह्यामध्ये मी दोन चमचे कसुरी मेथी भाजून घेतलेली, चांगली चुरून घेतलेली आहे आणि यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे चिरून, बारीक चिरून. आता एक उकळी काढून द्यायची, मग आपली भाजी तयार, चवळी बटाट्याची भाजी मस्त अशी. आणि सत्यनारायण पूजेला आमच्या इकडे गावाला चवळी बटाटा भाजी, कोबीची भाजी, मिरची हे केलंच जातं. पापड, लोणचं, डाळ भात हे म्हणजे गावचं आमचं जेवण असतंच असतं, म्हणून तर मग मी पण तसंच केलं आहे. आणि पुरणपोळ्या पण केलेल्या, पण तो भरपूर मोठा व्हिडिओ झाला असता म्हणून तर मी काही केलं नाही. आणि भरपूर पुरणपोळ्या झालेल्या. आता इथे डाळ शिजून घेतलेली आहे, बघू शकताय या प्रकारे. आता इथे खोबरं आणि फक्त मी खोबरं वाटून घेतलेले आहे, कारण अद्रक लसूणची पेस्ट होती याच्यामध्ये. टोमॅटो आणि फोडणीसाठी लागणारे साहित्य. आता आपण डाळीला अर्धा पेला तेल घातलेलं आहे, यामध्ये जिरं आणि मोहरी घातलेली आहे. मोहरी दोन चमचे घातलेले आहे, जिरं अर्धा च एक दीड चमचा घातलेला आहे यामध्ये मी. हिंग घालायचे, कढीपत्ता घालायचे यामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचे. जिरं आणि मोहरी चांगलं फुटले पाहिजे, नाहीतर मग ना डाळीमध्ये ते कडवटपणा लागतं मोहरीचा. आणि यामध्ये एक चिरलेला टोमॅटो फोडणीमध्ये घातलेला आहे, म्हणजे फोडणीचा फ्लेवर आहे ना थोडा चेंज होईल म्हणून तर. आणि यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं मिक्सरला अशी बारीक करून घेतलेलं आहे. हळद घातलेली आहे चवीप्रमाणे, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये कलर येण्यासाठी. डाळ शिजताना पण आपण यामध्ये हळद घातलेली आहे, तर त्यामुळे मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मीठ घातले, कोथिंबीर घातले फोडणीमध्ये. आता चांगली आपल्याला फोडणी परतून घ्यायची आहे मस्त अशी. आता ही फोडणी परतून झालेली आहे मस्त असं खोबरं, कारण खोबरं आपण हेच केलेलं, ओलं खोबरं आपण वाटलेलं मिक्सरला, तर चांगलं असं खोबरं आणि फोडणी आपली परतून झालेली आहे. आता यामध्ये जी शिजवलेली डाळ आहे तर ती घालून घ्यायची आणि आपल्या गरजेनुसार आपण यामध्ये म्हणजे घट्ट पातळ जेवढी पाहिजे त्याप्रमाणे मी यामध्ये पाणी घालणार आहे. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आहे. डाळीला मस्त अशी उकळी आणून द्यायची आहे. मग आपली फोडणीची डाळ, वाटपाची डाळ तयार झालेली आहे. मस्त अशी डाळीला उकळी आलेली बघू शकताय. आणि घट्ट जास्त पण नाही, जास्त पातळ पण नाही, भातावरती आपल्या जशी राहील त्याप्रमाणे मी ठेवलेली आहे.
आता करायचे आहेत आपल्याला मिरच्या. म्हणजे तिलकूटची रेसिपी तुम्ही बघितली असेल, गेल्या गुरुवारी मी व्हिडिओ अपलोड केलेली थाळीची, त्यामध्ये मी तिलकूट दाखवलेलं आहे. तर तेच तिलकूट घेतलेले आहे, त्याच्यामध्ये थोडीशी जास्तीची कोथिंबीर घातलेली आहे. हे ते ठेचलेले लसूण घेतले, एक सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ठेचले आणि त्याच्यामध्ये हिंग घातले, पाव चमचा हिंग घालते. यामध्ये मिरच्या आहेत ना, आपल्याला पोपटी मिरच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या जास्त तिखट नसतात मिरच्या त्या. आणि यामध्ये मी एक दीड चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली फुट मोहरी चांगली फुटली की मग यामध्ये आपण चांगलं असं मिरच्या घालायच्या त्यामध्ये, ज्या मधोमध अशा चिरून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या आहेत त्या जवळपास पावणा किलो मिरच्या आहेत त्यामध्ये. तर ह्या मिरच्या चांगल्या अशा तेलावरती आता आपण परतून घ्यायच्यात फास्ट गॅसवरती. चांगल्या अशा त्याला चटके पडायला पाहिजे मिरच्यांना, तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. आता मिरच्या परतून झालेल्या आहेत, यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, एक सव्वा चमचा मीठ घातलेलं आहे आणि तिळकूट जे केलेले आहे तर ते तिळकूट घालून घ्यायचे. हळद घातलेली आहे ह्याच्यामध्ये मी पाव चमचा आणि आता चांगलं परतून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालायचे आपल्याला, एक दोन ते तीन चमचे पाणी घालायचे आणि एक वाफ द्यायचे आपल्याला, म्हणजे दोन तीन वेळा असं आपण वाफ देव देऊन हे करायचे. आणि आता इथे मी कोबी घेतली आहे, दोन किलो कोबी, अर्धा किलो चणा डाळ आणि अर्धा किलो कांदे आणि पाव किलो मिरच्या. पाव किलो किलोपेक्षा थोड्या कमी मिरच्या आहेत, क कारण जास्त तिखट मिरच्या आहेत ह्या, त्यामुळे ह्यामध्ये मी एक ते दीड कप तेल घातलेलं आहे. चांगलं मो मोठी जाड ताळाची कढई घेतलेली आहे, मोहरी घातलेली, मोहरी चांगली फुटली की मग यामध्ये जिरं घालायचं आपल्याला. जिरं मी एक चमचा जिरं घातले यामध्ये, हिंग घातलं आहे कारण यामध्ये चणा डाळ घालतोय त्यामुळे आपण हिंग घालायचं आहे. मिरची आणि कढीपत्ता घातले, अद्रक लसूणची पेस्ट जी आपण केलेली तर ती घातलेली यामध्ये, चांगली परतून घ्यायची आहे. आणि नंतर मग आपण यामध्ये चणा डाळ घालायची आहे. कांदा परतून घ्यायचा आहे चांगला. कांदा परतून झाल्यानंतर मग यामध्ये चणा डाळ घालून घ्यायचे आहे. चणा डाळ हे बघा, अर्धा किलो चणा डाळ मी भिजत ठेवलेली, थोडीशी हळद घालून एक उकळी दिली चणा डाळला वेगळ्या क ह्याच्यामध्ये कढईमध्ये आणि नंतर मग ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये काढून ती चणा डाळ ह्याच्यामध्ये घातलेली आहे. आणि यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, जवळपास मी दोन चमचे मीठ घातलेले आहे यामध्ये. आणि चांगलं असं परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला कोबी घालायचं आहे यामध्ये. फोडणी चांगली परतली गेलेली आहे. आता यामध्ये कोबी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे तर तो घालायचा आहे. मी इथे दोन किलो कोबी घेतलेला आहे आणि अर्धा किलो चणा डाळ आणि अर्धा किलो बा कांदे घेतलेले आहेत. अशा प्रकारे भाजी झालेली आहे. म्हणजे पन पंचवीस ते तीस माणसं बरोबर जेवलीत माणसं, जेवढी म्हणजे बड्डेला पूजेला आलेली ते. आणि अजून थोडं राहिलं पण जेवण, म्हणजे पस्तीस लोकांसाठी आरामशीर जेवण हे माझं पुरलेलं गे पुरलं गेलेलं आहे. आणि ह्या मिरच्या अशा झालेल्या आहेत. इकडे भाजीला फोडणी देईपर्यंत इकडे दोन वेळा मी एकदा असं परतून घेतलं दोन वेळा.
मिरचीचं झाकण काढून मिरच्या पण तयार झालेल्या आहेत. इथे आता कोबी आता आपण परतून घ्यायचे आणि वाफ देऊन एक दोन वाफ द्यायचेत आपल्याला, म्हणजे कोबी आणि चणा डाळ आहे ती आपली शिजून जाईल. आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मग आपली भाजी तयार झालेली आहे. एक दोन वाफ दिल्यानंतर मग बघू शकताय चणा डाळ पण चांगली शिजलेली आहे आणि कोबी शिजायला काही जास्त टाईम लागत नाही. आणि आता ह्यामध्ये मी वरून कोथिंबीर घालते. आता ही आपली कोबीची भाजी कोबीची भाजी तयार झालेली आहे. आता इथे सव्वा किलो शिराचा प्रसाद करायचा आहे, म्हणजे सत्यनारायण पूजेसाठी प्रसाद बनवायचा आहे. तर इथे एक किलो तूप घेतले, गोवर्धनचं तूप घेतले मी. आणि इथं आपला जो उपम्यासाठी आपण रवा वापरतो तर तो घेतला आहे. तर इथे मी सव्वा किलो रवा घेतलेला आहे आणि तो चांगला असा तुपात आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. सतत असा हलवत राहायचा आहे आणि पितळेच्या टोपामध्ये करतात प्रसादी. आणि इथे पितळेचा मोठासा टोप घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये एक किलो तूप आणि सव्वा किलो हे घेतलेलं आहे. इथे पुरणपोळ्या करणं चालू आहे. इथे काकी आलेल्या, हुद्दार काकी आमच्या इथे असतात आहेत, तर त्या आलेल्या, त्याने पुरणपोळ्या करत होत्या. नंतर आमच्या काडगे काकी पण आलेल्या. नंतर खाली आमच्या फर्स्ट फ्लोअरला राहते ती चिमूची मम्मी, ती पण आलेली. म्हणजे तिघी जणींनी मिळून भरपूर अशी मदत केली. परत आमच्या बाजूवाल्या मुली आहेत त्या पण, म्हणजे सर्वांनीच मदत केली भरपूर अशी. हे बाजूवाले आपले चांगले असले ना तर म्हणजे कोणता पण कार्यक्रम करायला सोपं पडतं. आणि पुरणपोळ्या बघू शकताय मस्त अशा टम्म फुगते त्या पुरणपोळ्या. छोट्या छोट्याच करा बोलली, कारण एक एक पुरणपोळी द्यायला बरी पडते, कारण नंतर मग एकच मोठी केली आणि मग अर्धा अर्धा द्यायला मग ते बरं नाही हो वाटत. आणि मस्त असं तूप लावून पुरणपोळ्या शेक शेकवत होत्या काकी. आणि बाजूला इकडे मी एका गॅसवरती प्रसादी करत होते. आणि पाच वाजले तरी पण गुरुजी आले नव्हते, म्हणजे सहा वाजता पूजा ता आमची चालू झाली, पूजा वगैरे मांडून वगैरे ते पुढे तुम्हाला दाखवतेच. आणि मस्त अशी प आपले हे झालेले आहे प्रसाद. मी इकडं भाजून म्हणजे सर्व असा व्यवस्थित झालेला आहे. प्रसादीचा एक वेगळा व्हिडिओ करे दाखवीन तुम्हाला मी. आता इथे मी वरून वेलची पावडर वगैरे घातले, ड्रायफ्रूट्स वगैरे भाजून घेतलेले ते सगळं घातलेले आहे त्याच्यामध्ये मी सर्व. त्याची एक वेगळी सेपरेट व्हिडिओ मी करेन, कारण जास्त मोठी व्हिडिओ होईल म्हणून तर मी थोडंसंच यामध्ये दाखवलेलं आहे. बाजूला इकडे काकी असं हे करते आहे, पुरणपोळ्या करतात आणि मी इकडे प्रसादी करते. इकडे आता प्रसादी पण झालेली आहे आणि इकडे पूजेची तयारी बघा, इथे सत्यनारायण पूजेची तयारी झालेली आहे. इकडे पूजेला आम्ही बसलेलो तर आणि इथे ईशान पण असा हात लावत होता, कारण मी त्यांना असा हात लावलेला म्हणून तर. आणि अशी अशा प्रकारे सत्यनारायण पूजेची प्र म्हणजे पूजाची सांगता झालेली आहे आणि देवीचं पण व्रत झालेलं आहे, ईशानचा बर्थडे झालेला आहे. इथे पुऱ्यानंतर परत तळल्या, पापड तळले गेलेले आहेत आणि पुरणपोळ्या बघू शकताय, भरपूर अशा पुरणपोळ्या होत्या. आम्ही मोजले नाहीत किती झाल्या आणि किती नाही त्या, भरपूर पुरणपोळ्या झाल्या आहे. जवळपास दोन अडीच तास लागले पुरणपोळ्या आणि पुरे. ह्या गाडगे काकी आमच्या, म्हणजे माझी मम्मीच बोलू शकताय तुम्ही, दुसरी मम्मी. आणि पुरण डाळ झालेली आहे, पुऱ्या झालेल्या आहेत.
अशा प्रकारे मिरच्या पण, चवळी बटाट्याची भाजी, कलर बघा काय मस्त आलेला आहे. अशा प्रकारे हे जेवण झालेले आहे. आणि इथे काकीने, मी पूजेला बसलेली तर काकीने इथे भात घातलेला, भात पण एकदम बरोबर झाला. सर्व जेवण एकदम मस्त, सर्वांना आवडलं जेवण आणि पूजा पण मस्त झाली एकदम भारी अशी. नंतर मग बड्डे केक आम्ही कट केला. इकडे काकी बसलेल्या, चिप्स, जलेबी, समोसा आणि हे सर्व देण्यासाठी काकी प्लेट भरत. इथे ईशान, चिमू, आमची सर्व बाजूवाले, सर्व आमची सोसायटीमधले सर्व बच्चे कंपनी सर्व आणि त्याला स्पायडरमॅनचा केक पाहिजे होता डबल लेअरचा, तर ते केलेला आणि केक कट करण्यासाठी सर्वांचे. आणि इथे मी चिमूला पहिला भरवला तर ईशान आ करत होता, नंतर मग हसायला लागले ते. आणि अशा प्रकारे सर्व मुलांनी बड्डे पार्टी एन्जॉय केली. नंतर मग सर्व जेवायला पण बसले ते, केक वगैरे सर्व खाल्ले. हे आमचे खाली सर राहतात ते, चिमूची मम्मी योगिता आणि इकडे बाजूच्या रूममध्ये स बसलेले सर्व. ही जाव माझी. मस्त अशी सर्वांनी एन्जॉय केलं. आणि इकडे काही फोटो अटॅच केलेले आहेत. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली छोटीशी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. एक सांगते, आपला कोणता पण कार्यक्रम असा त्यामध्ये आपले बाजूवाले पाहिजेच पाहिजे. त्यांच्याशिवाय कोणतंच काम आपलं पूर्ण होऊ शकत नाही. बाजूवाले आपले असले ना तर आपल्याला सर्व काम सोपं प इथे दुसरी जाव आहे, मोठा मुलगा फोटो इथे तनुष्का, अनुष्का, अक्षरा, <laughs> इथे मी. इकडे काही फोटो पुढे अटॅच केलेले आहेत, नक्की बघा आणि लाईक, शेअर. ही माझी दुसरी सासू माझी, ही चिमूची मम्मी.